नमस्कार, आजचा व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने खूप खास आहे, कारण आज मी तुमच्यासोबत अशी एक प्रार्थना शेअर करणार आहे जी जर मनापासून तुम्ही केली तर स्वामी समर्थांची कृपा नक्की अनुभवायला मिळेल. आणि ती प्रार्थना फक्त प्रार्थना नाही तर मनापासून स्वामींना तळमळीने मारलेली एक हाक आहे. पण त्याआधी एक विनंती आहे, जर तुम्ही खरे स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये एकदा श्री स्वामी समर्थ लिहा. आज अनेक भक्त म्हणतात, मी पूजा करतो, नामस्मरण करतो, सेवा करतो, स्वामींचे उपवास करतो, पारायण करतो, जी काही सेवा आहे स्वामींची सगळी सेवा मी स्वामींची करतो, पण माझ्या अडचणी काही कमी होत नाहीत, माझे दुःख संपत नाहीत, माझ्यावरचे जे संकट आहेत ते दूर होत नाहीत. तर याचा अर्थ असा होत नाही की आपली भक्ती कमी आहे, आपण भक्तीमध्ये कमी पडतोय, तर असा अर्थ याचा मुळीच नाही. आपल्याला योग्य प्रार्थना, योग्य भावना आणि योग्य वेळ माहीत नसते, त्यामुळे हा सगळा गोंधळ उडतो आणि आपली सेवा प्रार्थना जी आहे स्वामींपर्यंत पोहोचत नाही. ही प्रार्थना कधी म्हणायची तर ब्रह्ममुहूर्त, कोणत्याही प्रार्थनेसाठी सेवेसाठी ब्रह्ममुहूर्त हा खूप म्हणजे खूप मोलाचं काम करतो. ज्या इच्छा आपल्या खूप वर्षापासून अडकलेल्या आहेत, जी संकटे, जी काही अडचणी आहेत खूप दिवसांपासून आपल्या पाठीशी आहेत, तर त्या काही केल्या जात नाही. तर तुम्ही एकदा सेवा ब्रह्ममुहूर्तावर करून बघा, लगेच त्या संकटामधून आपली सुटका होते आणि आपल्याला त्याची लवकरात लवकर फलप्राप्ती त्या सेवेची आपल्याला मिळत असते. बरं, ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला उठणं म्हणजे ज्या काही सेवा आहेत त्या होत नाहीत, तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही ही सेवा करू शकता. सेवेसाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते असते की सेवेसाठी कोणतीही कारणं द्यायची नाही. ब्रह्ममुहूर्तावर होत नाही ना तुमच्याकडून, दिवसभरामध्ये कधीही तुम्ही ही प्रार्थना म्हणू शकता. प्रार्थना म्हणण्यासाठी कोणत्याही वेळेचे नियम नाहीत, कोणतंही बंधन नाही. तुम्ही कधीही सकाळी वेळ मिळत असेल सकाळी म्हणा, दुपारी म्हणा, संध्याकाळी म्हणा, रात्री झोपताना जर तुम्ही ही प्रार्थना म्हटला तरी देखील चालेल, पण ही प्रार्थना रोज तुमच्याकडून म्हटली गेली पाहिजे. तर कोणती प्रार्थना म्हणायची हे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी स्वामींच्या समोर तुम्ही बसा, स्वामींच्या समोर दिवा प्रज्वलित करा, स्वामींना अगरबत्ती धूप लावा, त्यानंतर तुमचं मन शांत करा, स्वामींच्या चरणावर तुम्ही तुमचं मन एकाग्र करा, स्वामींच्या समोर हात जोडा आणि मग ही प्रार्थना म्हणा. हे स्वामीराया, काया वाचा आणि मनाने माझ्याकडून कळत न कळतपणे मागील जन्मी आणि या सर्व जन्मी ज्या काही चुका झाल्या, जे काही अपराध घडले, तर यासाठी मला क्षमा कर. माझे प्रारब्ध सुलभतेने माझ्याकडून भोगवून घे आणि माझ्यावर लागलेले शाप, दोष, तळतळाट या सगळ्यामधून माझी कायमची पूर्णपणे सुटका करून मला तुझ्या चरणी आश्रय प्रदान कर.
श्री स्वामी शरणम. अशा प्रकारे स्वामींना प्रार्थना करायची आहे आपण रोज. ही प्रार्थना कमीत कमी रोज 3 वेळा आपण म्हटली पाहिजे. स्वामींच्या समोर बसून मन एकाग्र आणि शांत करून आत्मीयतेने तळमळीने हात जोडून तुम्ही ही स्वामींकडे प्रार्थना करा. नक्कीच तुमच्या झालेल्या अपराधाबद्दल स्वामी तुम्हाला क्षमा करतील. स्वामी हे आपले खूप दयाळू आहेत, त्यांना लगेच दया येते. जेव्हा भक्त कळकळीने स्वामींना हाक मारतो, त्यांना बोलवतो, तेव्हा स्वामी लगेच धावून येतात. जेव्हा आपल्याला आपल्या केलेल्या गोष्टींचा पश्चाताप होतो तेव्हा स्वामी देखील आपल्यावर दया करतात आणि आपल्यावर त्यांची कृपादृष्टी करतात. तर का नाही जर आपण अशा पद्धतीने स्वामींना प्रार्थना केली, कळकळीने स्वामींना हाक मारली, तर का स्वामी येणार नाही? नक्कीच स्वामी येणार. फक्त आपण केलं पाहिजे. जे काही आपण करतोय ते फक्त मनापासून करा आणि श्रद्धेने करा, त्यामागे विश्वास ठेवा. ही प्रार्थना रोज तुम्ही 3 वेळा म्हणा. पण वेळ जी निवडणार आहे, आज तुम्ही सकाळी बसला आहात तर सकाळीच तुम्ही पुढचे जे काही 11 दिवस ही सेवा करणार आहात तर तीच वेळ तुम्हाला निवडायची आहे. ही सेवा तुम्ही रोज 11 दिवस करून बघा, तुम्हाला नक्कीच या सेवेचे अनुभव मिळतील. मनाला एक वेगळ्या प्रकारची शांतता तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला संकटामधून मार्ग सापडण्यास म्हणजे स्वामी मदत करतील. स्वामी स्वतः तुम्हाला या संकटामधून मार्ग दाखवतील. स्वामी हे कायम आपल्या पाठीशी आहेत, आपण फक्त त्यांना ओळखू शकत नाही. आपण जेव्हा स्वामींचं एक वेळा जरी नाव घेतलं ना तरी स्वामी आपल्या भोवताली असतात. फक्त आपल्याकडे ती पात्रता नाही की आपण स्वामींना ओळखू शकू. त्यामुळे आपण सेवेमध्ये भरकटतो आणि म्हणतो की आम्ही एवढी सेवा करतो तरीही स्वामी आम्हाला काही प्रचिती देत नाहीत. तर ही प्रार्थना तुम्ही करून बघा. तुमच्याकडून कुठली सेवा होत नाही ना, तर ही प्रार्थना तुम्ही सलग 11 दिवस करा. या सेवेचे खूप चांगले तुम्हाला अनुभव येणार. बऱ्याच जणांचे अनुभव आहे, स्वतः मी सुद्धा ही सेवा करते, तर खूप चांगले अनुभव आहे. मनाला एक वेगळ्या प्रकारची शांती आपल्याला मिळते, वेगळ्या प्रकारचं समाधान आपल्याला या सेवेने मिळते. तर खूप चांगली प्रार्थना आहे. तुम्ही ही प्रार्थना एका कागदावर लिहून ठेवा आणि रोज ती प्रार्थना तुम्ही स्वामींच्या समोर बसून म्हणा. स्वामींना शेवटी हे देखील तुम्ही म्हणा की माझ्या आयुष्यातील अडचणी दूर करा आणि योग्य मार्ग दाखवा. मी तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो आहे. जे होईल ते माझ्या स्वामींच्या इच्छेने होईल. हे जेव्हा तुम्हाला कळेल ना की जे काही घडतं आहे ते माझ्या स्वामींच्या कृपेनेच, स्वामींच्या आशीर्वादानेच घडत आहे, त्यावेळी तुमच्या मनातल्या ज्या काही शंका आहे, जे काही प्रश्न आहे तर ते दूर पळून जातील. फक्त तुम्ही मनात हे विचार ठेवायचं की जे काही घडत आहे ती स्वामींचीच इच्छा आहे.
स्वामी म्हणतात, पूर्ण शरणागती आली की मार्ग आपोआप मोकळा होतो. ही प्रार्थना आपल्याला अहंकारापासून दूर ठेवते. मनात कुणाबद्दलही द्वेष आपल्या राहत नाही आणि स्वामींवरचा विश्वास आपला वाढतो. माझा स्वतःचा अनुभव आहे, ही प्रार्थना म्हणताना खूप मनाला समाधान वाटतं आणि प्रत्येक गोष्टीतून आपल्याला मार्ग दिसतो. आपण ज्या काही चुका केलेल्या आहेत त्यासुद्धा आपल्या समोर येत असतात, मग त्यामधून आपल्याला मार्ग दिसत जातो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर चमत्कार म्हणजे लगेच पैसा मिळणे नाही, तर मन शांत होणे हेच खरे चमत्कार आहे. जे सेवा आपण करतो त्या सेवेमध्ये आपल्याला समाधान मिळतं, मन शांत होतं, तर तीच स्वामींची प्रचिती आहे. वेगळी काही प्रचिती स्वामी देत नाही. ज्या सेवेमध्ये आपल्याला समाधान आहे, जे आहे त्यामध्ये आपण समाधानी आहोत, तर हाच स्वामींचा आशीर्वाद असतो आपल्याला. हेच आपल्याला सेवेमधून सर्वात पहिला मिळणारा फळ म्हणजे मनाला मिळणारी शांती आणि समाधान. जर ही प्रार्थना तुम्ही सलग 11 दिवस केली तर तुमच्यात नक्की बदल तुम्हाला जाणवेल. एकदा जर तुम्ही ही प्रार्थना म्हणायला सुरुवात केली ना, तर मग बघा तुमच्या मनामध्ये, तुमच्या जीवनात किती बदल घडतात. तर ही प्रार्थना म्हणायला सुरुवात करा. रोज तुम्ही ही प्रार्थना 3 वेळा म्हणायची आहे आणि 11 दिवस सलग म्हणायची आहे. त्यानंतरही तुम्ही ही सेवा पुढे सुरू ठेवू शकता. ही प्रार्थना रोज म्हणा, रोज जरी म्हटला तरी उत्तमच आहे, पण 11 दिवसात तुम्हाला या प्रार्थनेची प्रचिती येईल. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री swami samarth.